ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले त्या विद्यार्थ्यांनी आयुष्यात कुठेही गेल्यानंतर त्यांनी सातत्याने आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करावे प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठेने कार्य केल्यास आपोआपच भारतमातेची सेवा घडते त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला देश घडवण्याच्या कार्यासाठी तयार करावे असे प्रेरणादायी उद्गार चाणक्य मंडलचे संस्थापक तथा माजी आय एस अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी काढले दी पुणे पोस्ट अँड टेलिकॉम कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी पुणे या संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेशी लेख प्रमाणपत्रांच्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी धर्माधिकारी बोलत होते नेहमी म्हणतो की माझ्या सर्वात महत्वाच्या शुभेच्छा म्हणजे जीवनातलं जे आपलं क्षेत्र निवडू त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे तर ज्याची आपापल्या ज्या क्षेत्रात वाटचाल चालू आहे तिथे त्याला त्या क्षेत्रातला उत्तम आणि प्रतिभावंत होऊन माझे शब्द भारत मातेची सेवा करण्याचं अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे हे होते प्रमुख पाहुणे म्हणून बीएसएनएलचे पीजीएम अनिल धानोरकर पुणे रिजनचे पीजीएम रामचंद्र जायभाय पुणे रिजनच्या डी पी एस सिमरन कोर माजी नगरसेवक दीपक पोटे यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र तुपे सामान्य चिटणीस गणेश भोज कार्यलक्षी संचालक नागेश नलावडे तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते आजच्या शतकपूर्ती या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्येच्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि पन्नास हजार रुपये बीटी बचाव याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद अविनाश धर्माधिकारी सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आम्हाला दिलेली प्रसिद्धी आणि आजसुद्धा सर्व पत्रकार मीडिया चॅनल सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल या सर्वांचा आम्ही पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीच्या वतीने आभार मानतो कार्यक्रम उत्तम झाला सर्व सांस्कृतिक कार्यक्रम उत्तम झाला सर्व सभासद समाधानी आहेत धन्यवाद दीप प्रज्वलनी व पाहुण्यांच्या स्वागताने या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली या प्रसंगी बोलताना वालगुडे यांनी संस्थेच्या गेल्या शंभर वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेतला व संस्थेच्या वतीने सभासदांसाठी चालल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना करून दिली कार्यक्रमात इतर संचालकांनीही आपले मनोगत व्यक्त केले यावेळी दहावी बारावी पदवी पदव्युत्तर तसेच उच्च शिक्षण प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार करण्यात आला सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसांचे वितरण करण्यात आले पुरस्कार स्वीकार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता या कार्यक्रमादरम्यान अभिमान महाराष्ट्राचा हा अत्यंत आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला यामध्ये महाराष्ट्रातील विविध लोककला जसे की लावणी शाहिरी गोंधळ अशा विविध कला प्रकारांचे उत्तम सादरीकरण करण्यात आले या कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली We are the